या नाईशीच्या मैदानामध्ये डबल एस कंपनी आणि आमचे किशोर दादा गाग यांनी ठेवलेल्या या सुंदर अशा राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये भरधाव धावणारी जोडी बघूया कशी पळते ती. जय जय उत्तेज धामणा कडवई संगमेश्वर मधून आलेली जोडी आहे.
चला, जयदेश उत्तेव धामणा कडवई घरचा साथ. अतिशय सुंदर वेळ ठरलेला जोडीने जाकी सुंदर पळतोय. अतिशय सुंदर डाव्या रिलिंगला घासून जाणारी जोडी राज्यस्तरीय मैदानामध्ये चिखल उडवत आपल्या गावच्या आपल्या मानाच्या शेठचं नाव करणारी जोडी. जोडी किती टाइम घेते बघूया.
चौदा सदुसष्ट.
चौदा सदुसष्ट क्रमांकाने पळालेली जोडी.
पुढची जोडी पळणार आहे.
जयदेव धामनाथ कडवई धामनाथवाडी. धन्यवाद.
चला. ती जणगाई वागदाई प्रसन्न कांडोत्री
अरे बाबा, रिलिंगवर जोर नका ठेवू ना.
चला, जोडी सुटले. वाडा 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 बाई जोडी पुढे जायला हवे. रेनिंगला धरून जोडी जाऊ दे. गेला काय पुढे बघू दे, मला काही दिसत नाही. अरे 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 जॅकी पडलाय. उठ उठ जॅकी, घे आतमध्ये घे, आतमध्ये घे. जॅकीचं कसं आहे? कोण भाई देवघरकर आहे काय? तसाच वाटतंय. भाईच आहे भाई. असू दे, वेळ लागू दे, जोडी बाद करू नको, येऊ दे पुढं. घोरपडे साहेब जरा आवाज करा माझ्या माईकचा. जातोय काय तिकडे? दहा पंचवीस गावात गेला पाहिजे प्रशांतजी. हा चला, आली काय भाई, आला काय?
पस्तीस त्र्याऐंशी.
पस्तीस त्र्याऐंशी. पुढची जोडी सांगा. जय संभा पाडगाव देवरुख मधून आलेली जोडी आहे. पाडगावची जोडी आहे. अप्रतिम भरधाव धावणारी जोडी आहे. गुलारात असणारी जोडी आहे. जय संभा पाडगाव सोयची. बघूया. हा जोडी सुटले. जबरदस्त. सिद्धो सिद्धो काल्याला वाढव जरा. घे पुढं, घे पुढं. कमी पडता का म्हणे? चल, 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 चल. अरे सिद्धू देखील पडतोय. सिद्धूने जोडी सुटले. जोडी पाच. जोडी हातातून सुटली. जोडी पाच. स्पर्धेचा नियम आहे.
बाहेरून कुणी यायचं नाही. मंडळाचे व्हॉलेंटियर्स आहेत. बाहेरून कुणी आतमध्ये यायचं नाही.
प्रथमेश गाडेकर केळशेत. प्रथमेश गाणेकर केळशेत. जोडी सीमारेषेवर घ्या. ही जोडी भारी होत्या.
मंडळाचे व्हॉलेंटियर जोडी बाहेर घ्या.
अकरा ते वीस नंबर लक्ष असू द्या. अकरा नंबरला जोडी पडला संजय शिवराम पवार कळंबोशी. बारा नंबर शांताराम मामा हरे.
सुटले. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. चल, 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 चल. घे पुढं, घे पुढं. फिरव फिरव फिरव. आता कमी पडतोय, बारला कमी पडतोय. जॅकी मात्र त्या कोपऱ्यातच जाऊन पडतोय. नक्कीच स्वीटी रुपीन रुपीन पडायच्या अगोदर पेंड्याची व्यवस्था करून ठेवा. गणेश साहेब आमच्या आले या ठिकाणी सूचना देत आहे.
बावीस आठ.
नौका जॅकी दिसतोय. एकवीरा प्रसन्न तुकाराम घाणेकर वेगावरती जोडी. चला. जोडीचे सुट्टी तयार आहे. बघूया त्यानंतर काल भैरव प्रसन्न झोंबडी आपली जोडी सीमारेषेच्या जवळ येऊन ठेवा. चला
गोविंदा जाधव, जरा पाणी जास्त झालंय. गोविंदा जाधव,
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. ये पुढं घे पुढं. जॅकी चांगला दिसतोय. जॅकीचा कसं बाई बैल चांगले पळतायत. काय झालं काय झालं? हा उठला जॅकी, जॅकी उठला. अरे घे आतमध्ये घे. बाहेर कुठे येतोय? फिरव फिरव फिरव.
चला रवींद्र गुरव, काशीराम पेडणकर, आपण जरा कॉमेंट्री बॉक्सवर यायचं आहे.
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हो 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 शाबास. स्वतःच्या हातामध्ये जोडी दिली होती मला वाटतं.
हर्षल, हर्षल का जरा पेंड्याची हर्षल.
बघूया या ठिकाणी कसा काल भैरवाचा आशीर्वाद की यांच्यावर कितीच आहे. संकेतजी, हायस्ट टायमिंग किती आहे?
प्रेक्षकांची गर्दी सुद्धा मोठी. जोडी सुटलेली आहे, चिठ्ठी वाजलेली आहे.
हो,
सुसाट वेग आहे जोडीला. जॅकीची खरं कसब या ठिकाणी जोडी या ठिकाणी जोडी सुटलेली आहे. निम्मांतर पार केलेलं आहे, अजूनही निम्मांतर बाकी आहे. येऊ दे, वा रे वा, येऊ दे. काय टायमिंग सांगायचं जोडीचा?
तेवीस त्र्याण्णव,
तेवीस त्र्याण्णव. चांगला टायमिंग घेतला. पुढची जोडी देतोय, कडवी झुंज देतोय. आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे.
नक्कीच झुंज तर जोरदार,
चौदा एकसष्टचा रेकॉर्ड अबाधित आहे.
झुंज तर
चौदा एकसष्ट सुरजजी, चौदा एकसष्ट रेकॉर्ड अबाधित आहे. साहिल चालके शांताराम मामा हरेकरांची जोडी रेकॉर्ड मोडते का बघूया. जोडी सुटले सुरजजी.
शिट्टी वाजले, जोडी सुटले, सुसाट वेग आहे. शांताराम मामांच्या नावाला साजिद असा या ठिकाणी खेळ ही जोडी करेल का ते आपल्याला बघायचं आहे. येऊ दे, निर्माण तर पार केलेला आहे. वा रे वा, आहा,
तेरा एकोणनव्वद.
तेरा एकोणनव्वद म्हणजे आता काय झालं? पुढे जोडी आली बघा.
बाकीच्या गरीब शेतकऱ्यांना आपण सहकार्य करायचं आहे प्लीज.
कलकोणेवाल्यांची जोडी सीमारेषेवर आहे. भरधाव धामणारी जोडी आहे. शिंदे साहेबांची जोडी आहे. जर का जोडी आकाशनी पद्धती रेलिंगला धरून पलवली तर नक्कीच या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक झाल्याशिवाय राहणार नाही सूरज.
नक्कीच पंधरा नंबरची जोडी पिंट्या गुरव आरवली. चला जोडी तयार ठेवायची, यानंतरची ही जोडी पळणार आहे. ही जोडी सीमारेषेवर आहे.
चला कलकवण्यात कलकवण्यातून आलेली जोडी आहे. शिंदे साहेबांची जोडी आहे. आकाश दुधम एक गुलार किंग मानला जातो, त्याच्या हातामध्ये ही जोडी दिली आहे. बघूया आकाश कशी जोडी पलवतोय, रेकॉर्ड ब्रेक करतोय काय. आतापर्यंत रेकॉर्ड ब्रेक झालाय. तेरा एकोणनव्वदचा रेकॉर्ड आहे. शांताराम मामा हरेकर कुराळवाल्यांचा रेकॉर्ड अबाधित राहिलाय तेरा एकोणनव्वदचा रेकॉर्ड आहे.
त्याचं नाव आहे आकाश दुधम. बघूया लावतोय किती दम, कारण नायशीची स्पर्धा आहे, आवाज झाला पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी बघूया, आकाशच्या हातामध्ये जोडी दिली आहे, जबाबदारी आकाशच्या हातामध्ये आहे. काय करतोय, काय घडणार, काय बिघडणार सुवेची, कोण कुणाला पडणार भारी, कारण या नायशीच्या स्पर्धेची किमया निराली.
आहा, क्या बात है. कारण नायशीकरांचंच प्रेम आहे शेतकऱ्यावर, म्हणून एवढी प्रेक्षकांची तुफान गर्दी झालेली आहे आणि ही गर्दी या नियोजनाचं साक्ष देते की कशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे.
नक्की सुरजजी, एकशे एक जोड्यानी गावठी जोड्यांचा थरार.
प्रशांत जाधव, प्रशांत जाधव, तो रिलिंग मारा तिकडचा.
चला ये एवढा टाइम घेऊ नका तुम्ही, चला आलेल्या जोडी सोडून द्या. मिलिंद दादा, रनिंग मध्ये जोडी कोणाची सोडली जाणार नाही, कोणाची जोडी रनिंग मध्ये सोडली जाणार नाही, स्पर्धेचा नियम आहे, लक्षात ठेवायचा प्रत्येक स्पर्धकानं. मी सुरुवातीला सांगितलंय हे नियम तुम्ही लवकर आला त्यासाठी मी लवकर बोलवत होतो तुम्हाला. जोडी सुटली बघा. एस के जोडीचा काय
जोडी चांगली आहे, परंतु माझं एक म्हणणं आहे, बैल चांगलेच पळतात, पण आजूबाजूला जी
आले आले आयुध जोरात चल, त्यांची पण हौस होते जरा, एवढा टायमिंग काढू नका भावानु. पण कुठे गेले, कलकवण्यात गेले का काय तिकडं?
जोडी बाद आहे.
आवाज येतोय काय? हा ओके, काय सांगतो. जोडी नंबर पंधरा बाजूला बाजारा, प्लीज कोऑपरेट करा आम्हाला. चला जोडी सीमारेषेवर आले. पिंट्या गुरव आरवली, नक्कीच सुट्टी मेकर या ठिकाणी तयार आहेत. पांढरे दादा गुरव एक या शेतकरी क्षेत्रातलं एक मोठं नाव. जॅकी आहे सोमा, सोमाच्या हातामध्ये जोडी दिले. सोमा काय करतोय बघा, काला कमी पडतोय सोमा, घे पुढं, वडव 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 वडव, आता घे आतमध्ये, घे आतमध्ये घे. आला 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 आला, चल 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 चल, सोमा घे, सोमा कुठे राहिला, चल जाऊ दे पुढं, वडव जरा, येऊ दे. जबरदस्त पंधरा सत्तावन्न, जबरदस्त जोडी पळाले.
पंधरा सत्तावन्न.
पंधरा सत्तावन्न
पुढची जोडी घ्या सीमारेषेवर.
जोडी.
आहे, शिट्टी वाजलेली आहे, सुसाट वेग आहे, निम्म्या अंतर या ठिकाणी जोडीनं पार केलंय. थोडंसा कुठेतरी जॅकी कमी पडलाय, परंतु बैल सुसाट वेगाने या ठिकाणी पळतायत.
आ येऊ दे, अरे वा. हा हा पंधरा सत्याहत्तर.
पंधरा सेकंद आणि सत्तर.
जबरदस्त बाबले, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा.
घाग, आरती घाग मी आपणास विनंती करतो की आपण Shakun milk and milk product private limited आणि या नांगरणी स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या या व्यासपीठावरती जेवढ्या महिला उपस्थित आहेत तेवढ्या महिलांना आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
अरे आला आला पंधरा तेरा
या नांगरणी स्पर्धेनिमित्तानं ज्या ज्या महिलांनी आपल्या या स्पर्धेसाठी उपस्थिती दाखवली आहे त्यांचं Shakun milk and milk product आणि या नांगरणी स्पर्धेनिमित्त आपण स्वागत करून घ्यायचं आहे.
यानंतर जोडी क्रमांक छप्पन्न आई सुकाईदेवी प्रसन्न पिंपळी जोडी ट्रॅकवर घ्या पिंपळीवाले.
पंधरा तेरा
सत्तावन्न नंबरला श- शंकर पार्वती पुत्र पाटपणाळे. अठ्ठावन्न नंबर सक्षम विनोद बने असुर्डे. एकोणसाठ केळमाई देवी प्रसन्न रावळगाव आणि साठ नंबरला भैरी भवानी प्रसन्न नायशी.
संकेतजी,
पिंपळीवाले जोडी ट्रॅकवर घ्या.
पंधरा तेरा तेरा वाला आत आलाय. बाहेर कोण जातोय सांगा लवकर.
पिंट्या गुरव आरवलीवाले पंधरा सत्तावन्न वाले बाहेर गेलेले आहेत.
चला जोडी पुढे घ्या, जोडी पुढे घ्या.
चला वतीने ऋत्विज घाग आणि हर्षल घाग.
अरे आता तुम्ही हा आत्तावर जोडीला उद्धार केलाय. जावा आता पिकअप घेते.
चला
बार बार नेऊ नको, बार बार नेऊ नको, येऊ दे जोरात. ये ये येऊ दे, येऊ दे. आला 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 आला. चल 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 चल. वडव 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 वडव. जबरदस्त जबरदस्त जोडी, जबरदस्त.
वीस सत्याहत्तर
नाही चालणार वीस सत्याहत्तर. रिवान्स हॉटेलचे मालक.
काम पाहतायत जीवक सुडकोजी जाधव, सगळ्यांचा आभार.
चला
स्पर्धा आपली राकेश कोतवडेकर त्या ठिकाणी आहेत.
चला सक्षम विनोद बने असुर्डे जोडी ट्रॅकवर आले.
महेंद्र उर्फ बाबूशेठ घाग लक्ष ठेवायचं आहे.
त्यानंतर केळमाई देवी प्रसन्न रावळगाव आपण तयार राहायचंय.
सुमित लालू, सुमित लालू शेठ.
छत्रीवाले समालोचकांच्या या समोर आहेत, कृपया आपण छत्र्या बंद करा. नाहीतर दुसऱ्या बाजूला जाऊन उभे राहा.
स्पर्धा बघायचे संकेतजी,
टायमिंगच्या समोर अविनाश भुवड तुमच्या इथे छत्री उभी आहे.
बन्याची जोडी, बन्याची जोडी गेले. जबरदस्त जोडी, जबरदस्त जोडी. चांगला पिकअप आहे जोडीला. फिरली काय मला काही दिसत नाही. छत्रीवाले छत्री बंद करा. मामा जबरदस्त जोडी पडते. आली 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 आली.
पंधरा एकोणनव्वद
पंधरा एकोणनव्वद. तुम्ही स्टेजवर गर्दी करू नका. जबरदस्त जोडी सुटल्या. जाऊ दे जरा. केवढं चल, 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 चल. काय थांबवतोय, काय थांबवतोय? पिकअप कमी होतोय बैलांचा. जागी तुझा आज पिकअप वाढला पाहिजे. बैल चांगला आहे. अरे वा, अरे वा, मर्दा हाणकी. चल जबरदस्त. एवढा सुले येऊन चालणार आहे. हा हा येऊ दे.
अठरा अठ्ठ्याण्णव
अठरा अठ्ठ्याण्णव नाही, लय लांब जातोय.
यानंतर भैरी भवानी प्रसन्न नायशी जोडी ट्रॅकवर येऊ देत. सात नंबरची
भाई वाटताना काल्याला अगोदरच पुढे कर. जाऊ दे जरा, जाऊ दे जरा भाई. जबरदस्त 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 भाई. भाईची सगळी कसरत आहे. फिरव भाई, फिरव फिरव. आता पिकअप वाढायला होय. आली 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 भाई. जबरदस्त भाई, येऊ दे जोरात, वाढव जरा भाई. आला आला आला.
सतरा बासष्ट.
सतरा बासष्ट नाही.
जोडी क्रमांक एकसष्ट आई वाघजाई प्रसन्न वहाळ जोडी ट्रॅकवर येऊ देत. बासष्ट ला आर्या अनिल वडवळकर खरवते. त्रेसष्ट केदार वरदान प्रसन्न रामपूर.
चला पुढची जोडी ट्रॅक वर, पुढची जोडी.
चौसष्ट सोन्या राजा ग्रुप गोळवली.
वाढव हे वाढव, आतला कमी पडता कामा नये. चल, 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 चल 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 चल, घे पुढं घे पुढं. गेला काय गेला काय काय दिसत नाही मला तरी पण बघूया. आला पुढ्यात आला की दिसणार आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात सुरेशजी, येऊ दे जोरात जोडे. आली आली आली.
अठरा वीस.
अठरा वीस, पंधराला मैदान लॉक झालंय.
चला पुढची जोडी ट्रॅकवरती येऊ द्या.
यानंतर जोडी क्रमांक बासष्ट आर्या अनिल भडवळकर तळवटेवाले.
चला चला जोडी सुटते. तास मंद पावलाने चालून चालणार नाही. जबरदस्त जोडी, घे पुढं घे पुढं. आली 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 आली. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आत्ता बैलाने पिकअप घेतलाय. जबरदस्त. वाढव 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 वाढव. चल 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 चल. हो जबरदस्त.
अठरा छप्पन.
झाले काय? समोरचे बच्चे कंपनी, आपण जरा बाजूला व्हा. मला दिसलं पाहिजे. मला जर दिसलं नाही तर तुम्हाला मी काय सांगणार नाही. चला, पैसे पण देणार नाही मला डबल एस कंपनी, काय बोललो नाही तर. जरा बाजूला व्हा तिथून. लई लांब टाइम काढू नका. परत सुरुवात झाल्या मध्ये दहा एक जोड्या चांगल्या पळाल्या.
वारचे श्री बाबू गुरव, बाबू गावकर, वार वारगावचे बाबू गावकर,
जबरदस्त साहिल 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 चल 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 चल. साहिल काय ना, साहिल उठलाय, साहिल उठलाय.
बाबू गावकर,
दे, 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 दे. साहिल जबरदस्त, साहिल जबरदस्त. अरे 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 आली रे आली, जबरदस्त आली.
चौदा अठ्याहत्तर.
चौदा अठ्याहत्तर एसके तापलाय. एक मैदान,
सदानंद गोसावी, सदानंद गोसावी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. सदानंद गोसावी
कित्येक मैदाने हानी मारलेत असा सूर्यदादा भुवड नांदगाव गावचा सुपुत्र.
रायशी गावातील एक जुने समाजसेवक सदानंद गोसावी कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. पप्प्या गोसावी या गावचे सुपुत्र
जबरदस्त जोडे. चल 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 चल.
शिक्षक पप्प्या गोसावी कृपया व्यासपीठावर यायचं.
सूर्यदादा फिरव. कमी पडतोय बघ, कमी पडतोय. बारला कमी पडला, बारला कमी पडला बघ. चल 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 चल, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आली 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 आली.
त्याचबरोबर बाबाजी गोसावी, मारुती गोसावी, परशुराम पाडावे यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
अठरा सत्तावीस.
जबरदस्त जोडे. वाढव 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 वाढव. आत्याला पुढे घे, आत्याला पुढे घे, आत्याला पुढे घे.
स्पर्धा म्हटली की प्रेक्षकांची गरज. चहा, वडापाव हे मी त्या सर्व उद्योजकांचे मनपूर्वक आभार मानतो की आज एवढ्या लोकांना ते सर पाहायला मिळत आहेत. खरोखर तर जाकी या त्यांचंही कौतुक केलं पाहिजे.
जोडे पाहिजे.
लाल.
या पटापट करा, एवढा टाइम नाही चालणार रे बा.
जोडी लावायला एवढा वेळ नाही घ्यायचा आहे.
आदरणीय अक्षयजी चव्हाण साहेबांचे देखील या ठिकाणी आगमन झालंय. जबरदस्त जोडी. हा मोठ्या शिंगाच्या बैलाला वाढव जरा पुढे घे. चल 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 चल. घे पुढं घे पुढं घे पुढं घे पुढं. आता आता फिरव, आली आली. मस्त घेतले जोडी, जबरदस्त आणि घेतलाय जोडी, जबरदस्त पिकअप लावलाय. जाकी वाढायला पाहिजे जरा बैल. येऊ दे येऊ दे.
सतरा छत्तीस.
सतरा छत्तीस जोडी जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. मारता घे मारता घे जोडलाय. अरे काय बंड्याने उद्यान केलं र, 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 र.
ए दादा, ए काय?
ऐंशी नंबर पर्यंत जोड्या जोडून तयार ठेवा.
संदीप राक्षे यांनाही सन्मान
आणि एक्क्याऐंशी ते नव्वद वाले जोड्या तयार घ्या.
दहा पंधरा टक्के शेती उरले की प्रामाणिकपणे शेतकरी शेतकऱ्यांचं काम करतात.
चला जागेवर. त्र्याहत्तर नंबर अमोल गुरु बोरुंबाड, चौऱ्याहत्तर अरुण रोडे भैरी चटिका प्रसन्न शिरवली आणि पंच्याहत्तर नंबर केदार वर्धन प्रसन्न सावर्डेकर रामपूर.
या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे तरुण तरफदार जिल्हाध्यक्ष, उत्कृष्ट संघटक आमचे मित्र यांना मी विनंती करते करतो की दोन शब्द मार्गदर्शन करा.
जोडी सुटली जोडी सुटली. बाई बाई घे पुढं, बाई जोडीचा घे. पाण्याचं उठान जागेवर जोडीने पिकअप घेतलाय. जबरदस्त जोडी. येऊ दे जरा. चल वडव वडव. चल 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 भाई भाई आला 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 आला. सगळ्यांचा लक्ष टायमिंग चाललाय.
सतरा शहाऐंशी.
नाही चालणार. पंधरा नव्याण्णव ला बोलताय.
गंगाराम शेठ महाडिक.
आली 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 आली. भाई जोडीला तिथं बाई जरा टाळ्या वाजवा. अरे जबरदस्त जोडे. हा हा रोहित जबरदस्त.
चौदा एक्केचाळीस.
चौदा एकेचाळीस वाला आत येतोय.
अतिशय आवडत्या
जबरदस्त जोडी, जबरदस्त जबरदस्त. वडा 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 आतमध्ये घेऊ नको. जाकी जाकी तुझी कसरत आहे. पडला का काय जाकी? होय होय पडला. उठ उठ उठ. अरे शाबाश. वडा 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 वडा. उठ जोरात. चल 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 चल. अरे जबरदस्त वाढव ना. येऊ दे येऊ दे येऊ दे.
एकोणीस एकोणपन्नास.
एकोण जबरदस्त जोडे. किरण आतमध्ये घेऊ नको, तांबडा कमी पडतोय किरण. चल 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 किरण पुढे घे, किरण पुढे घे. जाऊ दे जोरात. किरण किरण फिरली काय जोडी? हा वाढव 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 किरण. जबरदस्त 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 किरण. किरण किरण का कमी पडतोय?
सतरा एकोणचाळीस.
नाही चाल. तो देवा गुराव चालू मोत्याला वाढव जरा. देवा चल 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 चल. देवा पुढे घे, देवा पुढे घे. आणि आता मोठा पिकअप घे. चल वडा वडा घे पुढे घे पुढे. देवा चल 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 चल. शाबास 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 देवा शाबास.
पंधरा सत्तेचाळीस.
पंधरा सत्तेचाळीस. नाही बसत आहे ना, नाही चालणार.
हॅलो हॅलो हॅलो.
तर त्याचं मात्र खरं नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. नाव घ्यायला लावायचं नाही, स्पर्धा चांगली होऊ दे, बोलत नाही याचा अर्थ आम्ही कमजोर नाही. हा, हे लक्षात आहे. सगळ्यांचा हिशोब होईल, फक्त स्पर्धा पार पाडू दे. हा, खेळामध्ये समाजामध्ये राजकारण करू नका. नायशी गावचं नाव मोठं होतंय, कोणा एकट्याचं होत नाही.
वीस.
पॉइंटचा थरार रंगवणारी ही जोडी अतिशय मानाची. छोट्या जाधव जाकी कोसुमकरांचा नायशीच्या मैदानात चिखलाचा वेध घेताना डाव्या रिंगच्या बाजूला त्यांचा लाडका बैल, उजव्या सुद्धा बाजूला त्यांचा घरचा साज, हा कोसुमकरांचा आवाज. त्यांनी जे सहकार्य केलं त्यांचा आभार. आणि जावई नायशीत पहिला नंबर मारतात का पाहूया. उत्सुकता लागलेली शिकेला Shakun milk and milk product Shri Kishor Bhalchandra Ghag Mitra Mandal Nayshi आयोजित भव्य सामूहिक राज्यस्तरीय नांगरणी स्पर्धेमध्ये उपस्थित बैल मालकांचं स्वागत. धन्यवाद. Over to you Ghangarkar sir.
धन्यवाद सुवेशजी. मानाची जोडी आहे, जसं सांगितल्याप्रमाणे अतिशय भरधाव धावणारी जोडी आहे. जबरदस्त काय मोबाईल काय आहे फ्लॅशवाले, मोबाईल बंद करा.
लाईट बंद करा, मोबाईलची लाईट बंद करा किंवा
मोबाईलची लाईट बंद करा.
मोबाईल दादा जबरदस्त जोडी आहे, नामशेष गटातली
मोबाईल व्हिडिओ करतात. या ठिकाणी मीत कलेक्शनचे सन्माननीय मिलिंद भुवन यांचं आगमन झालं.
जबरदस्त जबरदस्त.
मंडळाचे हार्दिक आभार.
छोटा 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 जबरदस्त जबरदस्त. वाढव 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 वाढव. फिरल्यानंतर डबल वेगाने यायला पाहिजे. अरे वा अरे वा अरे जबरदस्त जबरदस्त. अरे अरे घे, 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 घे. घे पुढं, घे पुढं, घे पुढं, घे पुढं. आला आला आला.
एकदा जोरदार टाळ्या द्या. चौदा शहाऐंशी.
केतन राजे घाग यांचा नावावर पळालेली नायशीकरांची अपेक्षा लागलेली जोडी अग्रक्रमांकावर स्थापन आहे.
या ठिकाणी
जबरदस्त जोडी सुटले. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. केवढा केवढा जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. हा हा काय वासरू उड्या मारतोय बघ. बाहेरच्या बैलाचा पिका बघा बघा कसा पळतोय. जबरदस्त. येऊ दे जोरात. आला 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 आला.
सोळा सत्तावीस.
नाही चालणार. चौदालाच मैदान मला वाटतं आतमध्ये आहे.
या ठिकाणी दहाव्या क्रमांकावर निलेश बळीराम नागवेकर वाडा वाडा वेसराडवाले पंधरा सेकंद चौदा पॉईंट दहाव्या क्रमांकावर आहे. पंधरा सेकंद चौदा पॉईंटला मैदान लॉक आहे, नोंद घ्या.
पुढची जोडी.
पंधरालाच मैदान लॉक झालंय बघा.
पुढील जोडी संजय वामन सावंत
संजय वामन सावंत पाली बांबर
पालीवाले,
चला पालीवाले जोडी ट्रॅक वरती येऊ द्या.
पाली. चला
लाडक्यानी सावकार असेल मला वाटतं.
लाडक्यानी सावकार, ज्या जोडीनं पुरा महाराष्ट्र गाजवलाय तो लाडक्यानी सावकार सावंत साहेबांचा पाली बांबर मधली जोडी सीमारेषेवर येते.
पालीवाले
जबरदस्त जोडी आहे.
लाल्या जरा त्यांना खूप मागे ढकल. लाल्या,
चला
लालू लालू
चला
जाऊ दे. चला सावंत साहेब गाडी सोडू द्या.
पब्लिक आतमध्ये आलं.
सावंत साहेब.
पपिता पालीवाले ना
झगडे जर सारखे सहकार्य करताना जरा मागे करा.
किरण किरण कदम मुर्डवाडा या जोडीचा जॅकी असणार आहे.
चल.
जबरदस्त जोडी आहे.
संतोष पालशेतकर मार्ग तामाने.
मार्ग तामणातून आलेली जोडी आहे. बघूया ही जोडी किरण कदम मुरडावाला कशी पलवतोय. जोडी लावून घ्या, जोडी लावून घ्या. मोजक्यात जोड्या पळायच्या आहेत. आशिष दादा लिंगायत. इकडून सरपंच काय बोलतात बघा. आमच्याकडे काय कॅमेरा फिरवला का नाही? आम्ही काय लाईव्ह मध्ये दिसतोय का नाही? काल सकाळपासून फक्त आम्ही बोंबलतोय, असं होता कामा नये. आम्ही पण दिसलं पाहिजे.
गांगरकर दुबई पर्यंत दिसू दे गांगरकर, आम्ही नाही दिसलो तरी चालते गांगरकर.
सुटली जोडी किरण. वाडव अरे वा रे वा किरण, जबरदस्त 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 बाहेर मिळाला. वाडव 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 वाडव. कुठं जोडीला पकडून ठेवलं होतं, जाऊ दे चला. जोडी सुटण्यासाठी थोडासा वेळ गेला, परंतु बाहेरचा बैल बघा अगदी चौकार उड्या मारतोय. जबरदस्त. आलिमकरांचा साथ, संपत्ती आलिमकरांचा साथ मैदानात धावतोय. सीमारेश्वराला धन्यवाद. जबरदस्त जोडी आहे. टायमिंग सांगा.
अठरा चौऱ्याण्णव.
अठरा चौऱ्याण्णव नाही चालणार.
पुढची जोडी कोणती आपली ताई?
बांबर बांबरवाल्यांची जोडी आहे ना? कोणाची?
सर्जा पुष्पा ग्रुप खेरडी,
सर सर
जोडी नंबर
जोडी नंबर चाळीस.
जबरदस्त जबरदस्त. वाडा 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 वाडा. चल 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 चल. ओंकार के ओंकार के फिरव फिरव फिरव. आला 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 आला. जबरदस्त जबरदस्त. ओंकार ओंकार चल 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 चल. घे लवकर घे लवकर. आला आला ओंकार आला.
सोळा तीन.
नाही चालणार.
पुढील
हा हा उदय वामन सावंत पाली बाबर.
हा पाली पाली बांबर हो देवा गुरव जबरदस्त. पळव देवा. शाबास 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 देवा, घे पुढं घे पुढं. देवा देखील पडला.
केबल केबलकडे लक्ष देऊ, केबलकडे.
देवा उठ देवा उठ देवा उठ, कारण तू देवाचं सत्व तुझ्या जवळ आहे. जबरदस्त जोडी आहे. आतला कमी पडतोय, बाहेरचा कमी पडतोय, कधी मागा पुढे होतोय. घे पुढे. जबरदस्त. टायमिंग झाला बा, टायमिंग.
एकोणीस चौऱ्याऐंशी.
वर सगळ्यांचं लक्ष पडलंय. बाई देवगड वळव. जबरदस्त जबरदस्त बाई. घे पुढं घे पुढं घे पुढं बाई. आला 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 आला. आंबावकरांचा साज आला. टाळ्यांच्या गडगडाट या देखील सुंदर अशा टाळ्या होत आहेत. जबरदस्त जोडी आहे. जबरदस्त बाई देवगड जोडी पळवतोय.
अठरा चव्वेचाळीस.
नाही चालणार. शेवटची जोडी स्वेची. या जोडीचं आपण समालोचन करून शेवटच्या जोडीचं आपण सांगता करायचे.
कैलासवासी सोन्या ग्रुप असुर्डे
डबल एस कंपनी स्वेची चव्हाण, कमान the first. चलो
असुर्डे.
अतिशय सुंदर जाकडीप्रमाणे जाकडी फक्त सुनील गांगरकरच करतात आणि अतिशय सुंदर बोलतात ते. चांगल्याचं चांगलं कौतुक करणारा मी माणूस आहे. मग ते शाहिरी क्षेत्रात असो, समालोचन असो, माझ्यापेक्षा चांगलं मोहन दळवी बोलतात हे मान्य करणारा मी आहे. मी आज आपण आयुष्यात जे मान्य करतो त्यात तुमचं मोठेपण होतं. शांत घ्या. या जोडीचा पहिला हे होते, ही जोडी पहिली होते, नंतर बघू काय ते.
पुन्हा एकदा जबरदस्त अशी जोडी आहे.
लडका जाकी आहे कैलासवासी सोन्या ग्रुप असुर्डे.
मंडळाचे सर्व व्हॉलंटियर्स, आपण ही शेवटची जोडी पूर्ण झाल्यानंतर आपण व्यासपीठावरती यायचं आहे. मंडळाचे सर्व व्हॉलंटियर्स.
चला टी शर्ट व्हॉलेंटियर
जाकीने इशारा द्या, जाकीने इशारा द्या टायमरला.
व्हॉलेंटियर टी वर लाल टी शर्ट वाले ज्यांच्या अंगामध्ये या ठिकाणी जर्सी मिलिंद भोड आरवली बबडी खानला विनंती करतो की मिलिंद दादा भोड यांचा आपण यथोचित सन्मान करायचा आहे. मिलिंद दादा भोड आपणास विनंती आहे, आपण मेन स्टेजवरती जायचंय. रोहन सावंत जबरदस्त जोडी आहे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. वाढव जाते पुढे, जाते पुढे. फिरव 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 फिरव. गॅसमध्ये गॅसमध्ये घे. वाढव बारशाला, वाढव बारशाला, वाढव. चल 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 चल. जबरदस्त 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 जबरदस्त. आला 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 आला.
सतरा झिरो एक.
नाही चालणार. चल, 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 चल. वाढव, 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 वाढव. मला काही इकडून दिसत नाही. छत्री अजून जरा वरती उघडा म्हणजे मला चांगलं दिसल, कॅमेऱ्यामध्ये पण चांगले येईल. चला येऊ दे जोडी. चल जबरदस्त जबरदस्त. आली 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 काय? चल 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 चल, येऊ दे पुढे, येऊ दे पुढे. मला काही दिसत नाही. आली. जबरदस्त जबरदस्त. चला जोडी सुटले. अरे बकऱ्या, चल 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 चल. बकऱ्याला फिरव, बकऱ्याला फिरव. गॅसमध्ये गॅसमध्ये आला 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 आला. नक्कीच आला, नक्कीच आला. जबरदस्त जबरदस्त. बकऱ्या बकऱ्या चल.
तेरा पंचेचाळीस.